आपला निशिगंध बघा किती मस्त फुलं सगळी फुलली आहेत आणि खूप छान असा वास येतो याचा. फुल एक तोडून पडलं दाखवताना. हाय, हॅलो, नमस्कार. ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण एका अशा झाडाची माहिती बघणार आहोत, अशा औषधी झाडाची माहिती बघणार आहोत की ज्याचा वापर आपल्याला भरपूर आजारामध्ये त्याचा करता येणार आहे. आयुर्वेदामध्ये भरपूर अशा वनस्पती आहेत की ज्यांचा वापर करून आपण घरच्या घरी उपचार करू शकतो. म्हणजे प्रत्येक वेळेला आपल्याला दवाखान्यातच गेलं पाहिजे असं नाही. हा, आपण याचा वापर करत असताना तुम्ही डॉक्टरांचा सल्ला अवश्य घेतला पाहिजे. पण अशा भरपूर वनस्पती आहेत की ज्या आपण घरच्या घरी वापरून स्वतःला आजारापासून दूर ठेवू शकतो किंवा लांब ठेवू शकतो. तर अशाच वनस्पतींपैकी आज आपण एका वनस्पतीची माहिती घेणार आहोत. व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे व्हिडिओमधली संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ज्याच्यामुळे स्टोन जर काही तुम्हाला असेल किंवा मुतखडा असेल तर तो सुद्धा बरा होतो. त्यानंतर तुम्हाला कुठे जखम झाली असेल, शरीरावरती कुठेही जखम झाली असेल तर त्या झाडाचं पान जर काय तुम्ही असं बारीक करून त्याचं लावलात, पेस्ट लावली तर ती जखम सुद्धा तुमची बरी होते. त्याचबरोबर डायबिटीज असेल तर डायबिटीज तुमचा कमी व्हायला मदत होते. ब्लड प्रेशर सुद्धा जर हायपर ब्लड प्रेशर असेल तर ते सुद्धा त्याच्यामुळे कंट्रोलमध्ये येतं. या सगळ्याबरोबरच जर तुमचं पोट साफ होत नसेल तर पोट साफ होण्यामध्ये सुद्धा या वनस्पतीचा वापर केला जातो. त्याचबरोबर मूळव्याध, जर काय मूळ व्याधामध्ये सुद्धा प्रकार आहेत तर ते संडासवाटे रक्त पडतं तर त्या मूळ व्याधामध्ये सुद्धा या वनस्पतीचा पानांचा मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो. आणि ही वनस्पती लावायला सुद्धा अगदी सिंपल पद्धतीने किंवा साध्या पद्धतीने तुम्ही लावू शकता. जागा सुद्धा त्याला खूप कमी लागते. एका छोट्याशा कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही अगदी तुमच्या बाल्कनीच्या कोपऱ्यामध्ये किंवा अगदी कमी जागा असेल तरी सुद्धा कुठेही तुम्ही ते छोट्याशा कुंडीमध्ये लावून ठेवू शकता. तर या झाडाची उंची एक दोन ते तीन फूट वाढते. आणि हे झाड लावण्याला सोपं म्हणण्याचं कारण काय की फक्त एका पानापासून तुम्ही ते झाड लावू शकता. जर पान तुम्हाला मिळालं तर त्याच्यापासून अनेक रोपं तुम्ही तयार करू शकता. एकदा जर काही तुम्ही वनस्पती आणली तर तुम्हाला पुन्हा पुन्हा ती लावायची गरज नाहीये. आणि जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही याचा काढा करून सुद्धा ठेवू शकता. आणि जर तुम्हाला असे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यावेळेला तुम्ही त्याचा वापर करू शकता.
पण हे सगळं वापर करत असताना तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सुद्धा सल्ला घेतला पाहिजे. आपण बघणार आहोत की अशी कोणती वनस्पती आहे की ज्याचा आपण एवढ्या मल्टिपल आजारांमध्ये वापर करू शकतो किंवा उपयोगात आणू शकतो. तर ती आहे पर्णफुटी किंवा तिला पर्णबीज असं सुद्धा म्हटलं जातं. पानफुटी, पर्णफुटी, त्याच्यानंतर पत्थरचट्टा किंवा असं म्हणण्याचं कारण म्हणजे काय की ती वनस्पती पानापासूनच तयार होतात रोपं. एक जर पान तुम्ही तुमच्याकडे असेल तर त्याच्यापासून तुम्हाला दहा बारा तरी रोपं सहजपणे तयार करता येतात. फक्त पान तुम्ही असं कुंडीमध्ये किंवा जमिनीमध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यापासून रोपं आपोआपच तयार होतात. आणि त्याची केअर कशी करायची तर त्याला फक्त आपण पानांचा वापर करतो त्याचा, त्याला काही फुलं वगैरे येत नाहीत, त्यामुळे त्याला नायट्रोजनयुक्त फक्त खत घालायचं आहे, म्हणजे शेण किंवा शेणखत किंवा गांडूळ खत असं तुम्ही त्याला घालू शकता लावताना. आणि ते झाड कोणत्याही कंडिशनमध्ये जग, पण हे झाड आपण खाण्यासाठी याची पानं वापरतो तर याला कोणतंही केमिकलयुक्त खत घालायचं नाहीये. हे झाड दिसतं कसं तर ते तुम्ही आता चला आपण बघूयात.
समोर बघताय तर ही आहे पर्णफुटी वनस्पती. याची पानं बघा, ही अशी साईडला अशी तुम्हाला झिगझॅग सारखे किंवा का कट झाल्यासारखे असे दिसत आहेत. तर ह्याच्या प्रत्येक खाचीपासून तुम्हाला एक नवीन रोप तयार होतं. याचं पान जरी तुम्ही असं टाकलं खाली तरी सुद्धा याच्यापासून तुम्हाला नवीन झाडं म्हणजे प्रत्येक इथून असं इथे जे तुम्हाला खाच दिसते त्या प्रत्येक खाचीतून तुम्हाला एक नवीन रोप मिळतं आणि म्हणून याला पर्णफुटी असं म्हणतात किंवा पर्णबीज असं सुद्धा या वनस्पतीला म्हटलं जातं. तर हे तुम्ही अगदी छोट्याशा कुंडीत सुद्धा सहजपणे लावू शकता आणि जर ते जगवणं किंवा ते वाढवणं सुद्धा खूप सोपं आहे. याला विशेष अशी काय काळजी घ्यावी लागत नाही. जर तुम्ही एका कुंडीत लावला आणि त्याला जर काही पाणी घालत राहिलात तरी सुद्धा हे सहजपणे वाढतं. तर याचा उपयोग आपल्याला बऱ्याच आजारामध्ये होतो. तर अशी एखादी औषधी वनस्पती आपण आपल्या घरात कुंडीत बाल्कनीत छोट्याशा जागेमध्ये लावायला काहीच हरकत नाही आहे. आणि एकदा जर काही तुम्ही लावली तर ती जंगलसारखी होऊन जाते.
मूतखड्यामध्ये किंवा स्टोनमध्ये याचा वापर खूप मोठ्या प्रमाणावरती लोक करतात आणि त्याचा रिझल्टसुद्धा खूप चांगला आलेला ऐकायला मिळतो.
देठ असा डार्क तुम्हाला जांभळ्या रंगाचा किंवा चॉकलेटी कलरचा दिसतो याच्या पानाचा. आणि पानं बघा अशी असतात.
याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, पण हे जे आहे हा प्रकार जो आहे तर तो आपण खाण्यासाठी वापरू शकतो. अशा प्रकारे आपण एका छोट्याशा जागेत किंवा कमी जागेत सुद्धा आपण आपल्याला रोज उपयोगी येणारे किंवा औषधी अशा वनस्पती आपण लावू शकतो. याला खूप केअरची सुद्धा गरज नाही आहे.
तुम्ही जर पानफुटीचं झाड अजूनही लावलेलं नसेल तर कोणाकडूनही तुम्ही एक पान घेऊन ते लावू शकता, कारण याचे भरपूर असे उपयोग आहेत आणि त्याचा वापर तुम्ही तुमच्या डे टू डे लाईफमध्ये करू शकता. कोणत्याही आजाराचा जर काही त्रास होत असेल तर आपण मेडिसिन तर घेतलेच पाहिजेत, पण त्याचबरोबर आपण घरगुती औषध सुद्धा अशी किंवा झाडपाल्याची औषध सुद्धा घेतली तर त्याचा आपल्याला लवकर रिझल्ट मिळतो. आणि म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण दोन्ही जर औषधं घेतली तर स्टोनमध्ये तर याचा भरपूर वापर येतो. म्हणजे मी खूप जणांच्याकडून ऐकलंय सुद्धा, म्हणजे आपल्याला गुगलवरती तर माहिती मिळते, पण लोकांचा सुद्धा फीडबॅक ह्या विषयीचा खूप चांगला आहे आणि खूप पॉझिटिव्ह आहे. तुम्हाला पानफुटी किंवा पर्णफुटी हे झाड माहिती होतं का? आणि माहिती असेल तर तुमच्याकडे ते आहे का, हेही मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. या झाडाला काय म्हणतात ते सुद्धा तुम्ही अवश्य सांगा. Thank you, thank you so much.